वैष्णवीचे आई वडील बाळ भावासह बघा किती आनंदी हे कसपट्टे कुटुंब आणि किती सुखी वैष्णवी. प्रत्येक व्हिडिओमध्ये फोटोमध्ये हसतच असते. ही लता हगवणे हिनेच वैष्णवीला आत्महत्येपर्यंत नेलं. एवढा अत्याचार केला की शेवटी वैष्णवीने आत्महत्या केली. अविवाहित करिश्मा असताना घरात मुलगी, लता हगवणेला एवढाही विचार केला नाही. दोन्ही सुनावर अत्याचार केला. मयुरीने सासर सोडलं आणि वैष्णवीने जग सोडलं. आणि आता लता हगवणे मुली आणि मुलासह कारागृहात जाऊन बसली आहे. कारागृहातलं जेवण मिळते तिथे, ह्यांना काहीच टेन्शन नाही आरोपींना. यांच्यासोबत वकील असतात, ते खरं खोटं करून ह्यांना सोडवूही शकतात. आपली न्यायदेवताच डोळ्यावर पट्टी बांधून आहे, मग न्याय कुठून मिळणार? एका एका केसला वर्षानुवर्षे लागतात, तारखावर तारखा मिळतात. मग येणं जाणं, त्या कोर्टाच्या चकरा मारणं, ह्यातच मग ह्या विवाह अत्याचाराला बळी पडलेल्यांचे आई वडील नातेवाईक पूर्णतः त्रासून जातात व त्यांना न्याय मिळत नाही. म्हणून बहुतेक जण कोर्टाची पायरी नको म्हणून ते कोर्टापर्यंत जात नाहीत व भिवूनच कितीही अत्याचार झाला तरी घरातच राहतात. मात्र देव करो वैष्णवीला न्याय मिळो एवढीच आमची प्रार्थना आहे. जय महाराष्ट्र.